नमस्कार. विज्ञान धर्म विश्वमंडळातर्फे श्रीमद आद्यशंकराचार्य विरचित भवानी अष्टकम ह्या स्तोत्रातील सातवा श्लोक आज प्रसारित होत आहे. विवादे विषादे प्रमादे प्रवासे जले चानले पर्वते शत्रुमध्ये अरण्ये शरण्ये सदा मां प्रपाहि गतिस्त्वं गतिस्त्वं त्वमेका भवानी. आता इथे आचार्यांनी देवीला प्रार्थना केली आहे की तू आमचं रक्षण कर. कशा कशापासून रक्षण कर? तर विवादे म्हणजे भांडणामध्ये, भांडण झालं, काही प्रसंग ओढवला असा वादविवादाचा, तर तिथे तू वादविवादात आमचं रक्षण कर. विषादे, आम्हाला जर विषाद आला म्हणजे अतिशय नैराश्य आलं, अर्जुन विषाद योग आपल्याला माहिती आहे, पहिलाच अध्याय गीतेतला, ते विषाद असा शब्द आहे. तर नैराश्य आलं, आताच्या भाषेत डिप्रेशनमध्ये जातात लोक, तर नैराश्य आलं तर तू आमचं रक्षण कर. प्रमादे, आमच्याकडनं काही चूक घडली तर तू आमचं रक्षण कर. प्रवासे, प्रवासामध्ये जर काही आम्हाला त्रास होत असेल तर तिथे तू आमचं रक्षण कर. अजून कुठे कुठे रक्षण करायला पाहिजे देवीने? तर जले म्हणजे पाण्यामध्ये जर नाव चालली आहे आमची, होडी चाललेली आहे, वादळ आलं, लाटा उसळल्या, तर तिथून त्या पाण्यामध्ये तू आमचं रक्षण कर. अनले, अनल म्हणजे काय? तर अग्नी, आमचं अग्नीपासून रक्षण कर. अनिल म्हणजे वारा, आमचं वाऱ्यापासून रक्षण कर. पर्वते, पर्वत शिखरावर आपण चढलो आहोत, ट्रेकिंग करताना जातात आणि कोसळतात खाली, मग उंच कड्यावर खोलीचा अंदाज आला नाही की, तर अशा पर्वतामध्ये तू आमचं रक्षण कर. आणि शत्रूमध्ये जर सर्व शत्रूंनी जर आम्हाला वेढा दिला तर तू आमचं त्या शत्रूंपासून रक्षण कर. अरण्ये, अरण्यात, वनामध्ये आमचं रक्षण कर. सदामां प्रपाही, तू सदाोदित माझी रक्षा कर, माझं रक्षण कर. हे भवानी माते, तूच एकमात्र माझी गती आहेस. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अंबा माता की जय.